नमस्कार. निलंगा विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून अभय साळुंके यांना उमेदवारी दिल्यानंतर आज त्यांनी स्वतः आपल्या स्वतःसाठी आमदार होण्यासाठी एक त्यांनी एक आज मतदान केलेले आहे. काय सांगाल, तुमच्या काय भावना आहे?
काही नाही, हा मतदान निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये अनेक म्हणजे मोठ्या प्रमाणावर नागरिक उत्साहानं सहभागी होत आहेत. निलंग्यात परिवर्तनाचं वार आहे. आता आमचे ॲडव्होकेट धैर्य, वकील माणूस, बिगर राजकीय माणूस, त्यांनी अचानकपणे येऊन पुष्पहार घातला. असं प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रेम लोकांचं मिळतंय आणि हे प्रेम अत्यंत जबाबदारीनं स्वीकारून अठरा पगड जाती धर्मातील प्रत्येक सर्वसामान्य गोरगरिबाच्या सेवेत उर्वरित आयुष्य व्यतीत करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
तुम्हीच एवढे विधानसभा मध्ये क्षेत्रामध्ये फिरला, तुम्हाला लोकांच्याकडून कसा प्रतिसाद मिळाला आणि त्याचं काय फलित होईल?
तीनही तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. काही बोटावर मोजण्या इतके गावं जर सोडले, अगदी बोटावर मोजण्या इतके, तिथेही अटीतटीची झुंज आहे, परंतु बरंचसं वातावरण हे एकतर्फी महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतं.
हे समोर तगडा उमेदवार आहे असं अं, गृहीत धरलं तर तुम्ही कशा पद्धतीने तयारी तयारी कराल?
आणि समोर उमेदवार किती तगडा असला, काही असलं तरी आमच्या महाविकास आघाडी आम्ही एकसंघपणे लढलो. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एक दिलानं काम केले. आपले राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट संभाजी पाटील मालक असतील, शिवसेनेचे नेते आदरणीय लिंबन महाराज रेशमे साहेब, अविनाश दादा, भागवत वंगे, हरिभाऊ सगरे, आमचे आदरणीय नेते मानकरी सावकार, हमीदभाई शेख, ही सगळी मंडळी, अजित माने, डॉक्टर अरविंद भाताबरे, अशी सगळी मंडळी, सगळे घटक आणि खास करून बूथवरचा कार्यकर्ता, प्रत्येक गावातला कार्यकर्ता, तीनही पक्षाचा कार्यकर्ता, आमचे इस्माईल लद्दाफ सारखे राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते असतील, सगळे एवढं म्हणजे स्वतःच्या घरचं कार्य, स्वतःच्या जीवनातली एक महत्वाची लढाई समजून ही लढाई लोकशाहीच्या हितासाठी, सर्वसामान्याच्या हितासाठी महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं अत्यंत निष्ठापूर्वक लढल्यामुळं आम्हाला विजयाचा मार्ग सुकर वाटतो.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न केले?
आमचे बूथ प्रमुख आणि बूथ कमिटीचे लोक गावोगाव गल्ली गल्ली जाऊन घराघरात मतदारसंघात आम्ही पंधरा दिवस जागृती केली, प्रचार केला आणि आज बूथवर लोकांना येण्यासाठी मोठ्या प्रमाणात आवाहन करून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सगळा महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रयत्नशील आहे.
सर, आता सर्व विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना काय आवाहन कराल?
सर्वांना मी आवाहन करेन की मतदानाची टक्केवारी वाढवू द्या, जास्तीत जास्त लोकांनी मतदानात भाग घ्यावा. लोकशाहीत आपला अधिकार आहे, लोकशाहीत सर्वसामान्याच्या हिताचं, कारण आपल्याला घटना दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, अधिकार दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ते अधिकार लोकशाहीच्या मजबूतीसाठी, सर्वसामान्याच्या हितासाठी वापरण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे यावं असं आव्हान मी जनतेला करतो आणि निश्चितपणे जनता सर्वसामान्याच्या बाजूनं, सर्वसामावेशकतेच्या बाजूनं, धर्मनिरपेक्षतेच्या बाजूनं मतदान करेल.
अनेक आरोप प्रत्यारोप या अ, विधानसभेमध्ये झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं या?
नाही, त्या किरकोळ गोष्टी आहेत. आता लोक सुधारलेले आहेत, लोक पुढारलेले आहेत, लोकांचं प्रगल्भता वाढली आहे, माहिती वाढली आहे. त्याच्यामुळं अशा फुटकळ कोणी कोणावर केलेल्या आरोपाला लोक भीक घालत नाहीत. लोकांना ठोस मुद्द्याचा विषय पाहिजे, लोकांच्या हिताचा विषय, सर्वसामान्याच्या हिताचा विषय जो पुढे घेऊन जाईल त्याच्या पाठीशी लोक असतात आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वसामान्याच्या हिताचे विषय घेऊन पुढे गेलो.